पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री संत गोरोबा काका नवतरुण मित्रमंडळ तुपगाव आयोजित खेळ रंगला पैठणीचा, बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता. प्रथम पारितोषिक पैठणी व 9 आकर्षक बक्षिसे. सादर करते डॉक्टर श्री गणेश विठ्ठल राऊत, अष्टपैलू व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध निवेदक, कवी, लेखक, साहित्यरत्न. ठिकाण श्री संत गोरोबा काका मंदिर, तुपगाव. व्यवस्थापक श्री संत गोरोबा काका नवतरुण मित्रमंडळ तुपगाव. मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्या. न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा, वहिनी होणार खऱ्या होम मिनिस्टर. लय भारी लय भारी, गणेश भाऊजी आपल्या दारी. लक्षात ठेवा, बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता.